मिळतं ते मिळणं म्हणजे झालं प्रारब्धाने मिळलं. पण माऊली, बर का माऊली, जे वृक्ष आहे हे तर आपल्याला देवानेच दिलेलं दान आहे आणि या अशा दानाला आपण जपले पाहिजे ना हो माऊली. बोला मग, वृक्षवल्ली आम्हा
माऊली, पूर्वी सुट्ट्या लागल्या की कुठे जायचे?
मामाकडे,
मावशीकडे. अहो, आत्या येणार म्हणलं तर आनंद गगनात मावत नव्हता. पण आता सुट्ट्या बोललं की मॉल, बीच. कसे टिकणार सोयरे, कसे वाढणार सोयरे? नात्यातील प्रेम, जिव्हाळा जसा माझ्या तुकोबा आणि विठूचा. तर मग बोला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. माऊली, तर आपला मुद्दा वृक्ष. आता प्रत्येकाला वेगवेगळ्या खोल्या पाहिजेत.
एकत्र कुटुंब तर मोजण्या इतकंच,
बोटावर मोजणे इतकेच. आता मोठ्या मोठ्या इमारती होऊ लागल्या. तुमच्या लक्षात येते का की आता किती वाढतीये?
वृक्षाची तोड किती वाढतीये? मग माऊली, आपण वृक्षाची जपणूक केली पाहिजे ना? बोला मग, वृक्षवल्ली
आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
तर माऊली, तुकोबाराय अभंगामध्ये म्हणतात की या पृथ्वीवरच्या जंगलात असलेले जे पक्षी आहेत बर का माऊली, या पृथ्वीवरच्या जंगलात असलेले जे पक्षी आहेत हे सुस्वर आवाजात, सुरेख आवाजात भगवंताचे कीर्तन करीत आहेत आणि यांच्या संगतीत मी देखील रममाण होऊन गेलेलो आहे. माऊली बघा, तुकोबारायांचे मन कशामध्ये रमायचे? निसर्गाच्या सानिध्यात, विठूच्या चरणी, हरिभक्तीत, नामस्मरणात. पण माऊली एक गोष्ट आठवणी म्हणून बोलते, आजकालच्या मुलांचे मन कशामध्ये रमते? तोंडावर दिसते सगळ्यांच्या, mobile, T V, WhatsApp, social media आणि काय ते स्नॅपचॅट. अहो माऊली, तुकाराम महाराजांना दिवस रात्र, सकाळ दुपार संध्याकाळ काही कळत नव्हते, इतके ते विठुरायाच्या चरणी, भगवंताच्या चरणी, भगवंताच्या नामस्मरणात. म्हणजे बघा माऊली, परत एकदा सांगतीये, आजकालच्या मुलांचे मन कशामध्ये रमायचे? मोबाईल, टीव्ही, स्नॅपचॅट आणि काय ते सोशल मीडिया. अहो माऊली, तुकाराम महाराजांना दिवस रात्र, सकाळ दुपार संध्याकाळ काही समजत नव्हते, इतके ते विठू माऊलीच्या चरणी हरिभक्तीत नामस्मरणात रमत होते, आनंद घेत होते. म्हणजे बघा माऊली, तुकाराम महाराज कशामध्ये रमायचे? बोला मग, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वत्सले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे आकाश मंडपा पृथ्वी आसन, आकाश मंडपा पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडांगण. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वत्सले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वत्सले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. माऊली, आपलं जीवन हे सोशल मी सोशल मीडियामध्ये रमवायचं का निसर्गाच्या सानिध्यात रमवायचं हे तुम्ही ठरवा आणि आपलं जीवन हे आनंददायी आणि सत्कारणी लावा. बोला मग, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वत्सले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वत्सले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा. गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लभे मुक्ती आणि संपदा, न
मुक्ती आणि संपदा, संत संग येई सदा, संत संग येई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेचि माझी सर्व झोळी, माझी सर्व झोळी हेचि माझी सर्व झोळी.
झालेली सेवा विठुरायाच्या चरणी अर्पण करतो.
आणि सेवेला पूर्ण विराम देतो.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, बोला ज्ञाने.